नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अनुजा खूपच दुखी होते, कारण की तिने आता अभिषेकचं बोलणं ऐकलेलं असतं. इतक्यात आता तिथून मुक्ता निघून जाण्याचा प्रयत्न करते, परंतु अनुजा तिला अडवते आणि ती तिची मनापासून माफी मागते, खरंच मला माफ करा आणि आता तुमच्या मदतीला मी पण येणार आहे, चला मला घेऊन चला जिथे लग्न आहे तिथं, मी मोडणार आहे हे लग्न, असं म्हणून आता ती मुक्तासमोर रडू लागते. इकडे मात्र मुक्ताला आश्चर्य वाटतं आणि तेवढ्यात ती लकीकडे बघते, तर तेव्हा ती म्हणू लागते, घाबरू नका, यावेळेस मी तिथे गेल्यावर म्हणणार नाही की मला मुक्ता कोळी यांनीच हे करायला लावलं आहे. दुसरीकडे मात्र आता सगळेजण तिथून आपण निघूया असं म्हणतात. इकडे सावनी मात्र विचारातच असते. तेवढ्यात तिथे लगेचच अभिषेक येतो आणि काय रे तू इथे काय करतो आहे, इथे कशाला आला, जा ना इथनं, असं ती म्हणते. लगेच अभिषेक म्हणतो, काय जा ना इथनं, तुम्ही सांगा ना माझी अनुजा कशी आहे, मला तिची फार काळजी वाटते आहे. तेव्हा सावनी कारण काढून त्याला सांगते, तू जा, मी सगळं बघते. दुसरीकडे आता मुक्ता मात्र सागरला फोन करून आनंदाची बातमी कळवते की सगळं काही व्यवस्थित आहे आणि आता अनुजा आमच्यासोबत यायला तयार झालेली आहे, आम्ही आत्ताच निघतो आहे. आणि हे ऐकून आता सागरलाही आनंद होतो, परंतु तो विचारतो, तुम्ही सेफ आहात ना, तर ती होकार देते. दुसरीकडे मात्र सावनी फोन करून तिच्या माणसांना सांगते, अरे पोचलात का तुम्ही, तर तेव्हा ते म्हणतात की अजून पोचतो आहे. तर ती चिडून म्हणते, जा ना लवकर जा आणि सांगितलं ते काम झालं पाहिजे. इकडे आता ती फोन ठेवल्यावर मनाशी म्हणते की तुम्ही काय इथपर्यंत पोहोचू शकत नाही. दुसरीकडे आता अभिषेकला इंद्रा अडवते आणि म्हणते, काय जावई बापू इकडे तिकडे फिरू नका, मुहूर्त टळून चालला आहे. इतक्यात सागर तिथे येतो, काय झालं, घाम फुटलाय का तुम्हाला, आणि घाम पुसू लागतो. हे बघून इंद्रा हसू लागते. तेव्हा तो म्हणू लागतो, बघ ना आपल्या कोमलशी लग्न करायचं तर यांना आताच घाम फुटायला लागला आहे, असं म्हटल्यावर आता इंद्रालाही हसू येतं. त्यानंतर अभिषेक सुद्धा हसायला लागतो. दुसरीकडे मात्र आता अभिषेकला मुक्ताचं आणि सोबतच अनुजाचंही टेन्शन आलेलं असतं. इकडे आता तिघेही जण घरी येण्यासाठी निघतात. तेवढ्यात सावनीने पाठवलेले गुंड तिथे पोहोचतात आणि त्यांना बघताच आता मुक्ता अनुजाला मागे करते आणि काय कोण आहात तुम्ही असं विचारू लागते. नाव सांगा, कोणी पाठवलं आहे तुम्हाला. तेवढ्यात मात्र त्यातील एक माणूस म्हणतो, आम्ही काय इथं नावं सांगायला आलो आहात का. त्यानंतर मात्र लगेचच लकी धा समोर धावून जातो आणि त्यांना अडवतो, परंतु मुक्ता म्हणते सांभाळून लकी, आणि मुक्ता सुद्धा आता एक काठी घेते आणि तिथल्या काही माणसांना मारू लागते. तेव्हा मात्र आता अनुजाला ते पुन्हा बांधून ठेवतात आणि आता मुक्ताचे सुद्धा हातपाय बांधतात आणि तिथे मोठी टाकी असते त्याच्या दिशेने मात्र ते मुक्ताला हळूहळू घेऊन जातात. इकडे मुक्ता जोरजोरात ओरडत असते, सोडा मला, काय करता आहे. आणि ती त्यानंतर लकी आणि अनुजाला पण आवाज देऊ लागते. मात्र लकीला डोक्यात मारल्यामुळे लकी तिथेच कोसळतो आणि अनुजाला मात्र बांधून ठेवलेलं असतं, त्यामुळे ते दोघंही तिची मदत करू शकत नाही. परंतु आता मुक्ता मात्र मला वाचवा असं जोरजोरात म्हणत असते. दुसरीकडे मात्र आता कोमलच्या लग्नाची तयारी सुरू असते आणि आता इंद्रा सागरकडे येते आणि त्याला म्हणू लागते, काय रे कुठं आहे सुनबाई, सगळी कामं मलाच करावं लागतं आहे, इतक्या वेळेमध्ये ती इथं असायला हवी ना. तर तेवढाच सागर तिला समजावून सांगतो की ती येतेच आहे, निघाली आहे. आणि त्यानंतर मनाशी म्हणतो की जेव्हा ती येईल ना तेव्हा सगळ्यात जास्त तिचा अभिमान तुलाच वाटणार आहे. दुसरीकडे आता सावनी मात्र मनाशी खूपच खुश होते. इकडे आता मुक्ताला टाकीमध्ये फेकून देतात आणि त्यानंतर वरनं झाकण लावतात आणि हे बघून मुक्ता खूपच घाबरते. त्यानंतर एक माणूस सांगतो, जा रे पाण्याचा कॉक चालू कर, आणि त्यामुळे पाणी चालू करतात आणि आता हळूहळू पाणी टाकीमध्ये पडायला लागतं. हा सगळा प्रकार मात्र अनुजा बघत असते. त्यानंतर एक व्यक्ती म्हणतो, माझ्या डोक्यात मारलं होतं ना तिने, आता दाखवतो तिला. आणि दुसरा हे ऐकून हसू लागतो. इकडे आता गुरुजी सांगतात त्याप्रमाणे अभिषेक पूजेला बसतो आणि आता लग्नाची सगळी पूजाविधी सुरू झालेली असते. इतक्यात आता गुरुजी सांगतात की मुलीला घेऊन या. तर तेवढ्यात इंद्राच्या काही मैत्रिणी आणि स्वाती कोमलला आणण्यासाठी जातात. दुसरीकडे आता सागरही खुश असतो की आता मुक्ता अनुजाला घेऊन येईलच आणि इकडे सावनीने मात्र अनुजा आणि मुक्ताला अडवण्यासाठी चांगलाच प्लॅन केलेला असतो. दुसरीकडे मात्र आता अनुजाला बांधून ठेवलेलं असतं आणि मुक्ता मात्र पाण्याच्या टाकीत असते. पाण्याचं प्रमाण हळूहळू वाढत असतं, परंतु इकडे आता सागरला या कुठल्याही गोष्टीची कल्पना नसते, त्यामुळे तो खूपच काळजीत असतो आणि सावनी मात्र बिंदास असते. इकडे अभिषेकलाही टेन्शन असतं की अनुजा नक्की इथपर्यंत पोहोचेल का, तिच्यासोबत मुक्ता काही वाईट करणार तर नाही ना, त्यामुळे तो सारखाच सावनीकडे बघत असतो, पण ती त्याला खुणवते, टेन्शन घेऊ नको, सगळं काही व्यवस्थित आहे. आता मात्र मोबाईलवरनं सागरच्या लक्षात येतं की मुक्ताचे एवढे हृदयाचे ठोके का वाढले आहे आणि हे तर तेच लोकेशन आहे जिथून त्यांनी मला फोन केला. आणि इकडे मात्र हळूहळू पाणी वाढत असतं, त्यामुळे मुक्ताची भीतीही वाढते आणि ती खूप घाबरते. आता मात्र सागरला काही कळत नाही आणि इथून निघायला हवं असं तो मनाशी विचार करतो. दुसरीकडे मात्र आता कोमलला सुद्धा पूजेसाठी बोलवण्यात येतं आणि इकडे पाण्याचं प्रमाण वाढतच जातं आणि मुक्ता आरडाओरडा करतच असते, मला कोणीतरी वाचवा. दुसरीकडे मात्र आता अंतरपाट काढला जातो आणि हार घालण्याची वेळ येते. आता मुक्ताच्या मात्र नाकातोंडापर्यंत पाणी आलेलं असतं आणि ती खूपच आरडाओरडा करत असते. इतक्यात सागर मात्र तिथपर्यंत पोहोचलेला असतो, कारण आता मुक्ताच्या हातामध्ये डिजिटल घड्याळ असल्यामुळे तो तिच्यापर्यंत पोहोचतो. दुसरीकडे सावनीला खूपच आनंद होतो की आता लग्न लागेल आणि इकडे मात्र तिथले व्यक्ती म्हणतात की आता टाकी भरत आली आहे, जरा आपण जाऊन येऊ. आणि इतक्यातच आता अनुजा हे सगळं बघतच असते, परंतु ती काहीच करू शकत नाही आणि आता पूर्ण नाकातोंडात पाणी आलं असतं म्हणून मुक्ता खूपच जीवांच्या आकांताने ओरडत असते. दुसरीकडे मात्र आता सागर त्या ठिकाणी पोहोचतो आणि लोकेशनचा अंदाज घेतो. त्यामुळे त्याच्या लक्षात येतं की टाकीमध्ये नक्कीच मुक्ता आहे आणि हे बघून मात्र आता सागर प्रचंड घाबरतो आणि मुक्ताला कसं बाहेर काढायचं या विचारामध्ये तो असतो. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सागर मुक्ताला आणि सगळ्यांना सोडवतो आणि सुखरूप लग्न मांडवात घेऊन येतो. मंगळसूत्र घालायचा विधी सुरू असतो, तेवढ्यात अनुजा तिथे पोहोचते आणि जोरात थांबवा, हे लग्न होऊ शकणार नाही असं म्हणून ओरडते. इतक्यात आता सगळेजण घाबरून आता अनुजाकडे बघतात, का बरं ही लग्न थांबवते आहे. तेव्हा मात्र अनुजा पुढे म्हणते की अभिषेक केने तुम्ही हे लग्न करू शकत नाही आणि त्यामुळे आता अभिषेकला फारच आश्चर्य वाटतं आणि कोमललाही खूप मोठा धक्का बसतो. घरातील सगळ्यांना मात्र काहीच प्रकार कळत नाही आणि आता मुक्ता सागर यांना बघून मात्र आता सावनी प्रचंड घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.